भटक्या विमुक्त प्रवर्गातील धीवर या दुर्लक्षित समाजातील घटकाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी समाज संघटित होऊन एकजुटीने काम करण्याची खरी गरज असल्याचे माजी न्यायाधीश चंद्रलाल मेश्राम यांनी सिंदेवाही येथे पार पडलेल्या 5 तालुक्यांच्या संयुक्त आढावा सभेत मत व्यक्त केले. भटक्या विमुक्त प्रवर्गातील धीवर या दुर्लक्षित समाजातील घटकाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी समाज संघटित होऊन एकजुटीने काम करण्याची खरी गरज असल्याचे माजी न्यायाधीश चंद्रलाल मेश्राम यांनी सिंदेवाही येथे पार पडलेल्या 5 तालुक्यांच्या संयुक्त आढावा सभेत आपले मत व्यक्त केले. पंचशील मत्स्यपालन सहकारी संस्था मर्यादित सिंदेवाही येथे नुकतीच धीवर समाजाच्या दुर्लक्षित प्रश्नांवर चर्चा करून शासन प्रशासन याच्याकडे समस्या मांडण्यासाठी सिंदेवाही, सावली, ब्रह्मपुरी, नागभीड, चिमूर या 5 तालुक्यांची संयुक्त बैठकीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सर्वप्रथम वासेरा येथील नवनिर्वाचित सरपंच दिलीप मेश्राम यांना शाल श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. धीवर समाज हा मच्छी पालन व्यवसाय करून आपले व आपल्या कुटुंबाचे उदरनिर्वाह करीत आहे. मागील आठवड्यात चंद्रपूर जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडल्याने अनेक ठिकाणी तलाव, नाव आणि तलाव फुटून पाणी ओव्हरफ्लो होऊन मच्छी आणि मच्छीचे टाकण्यात आलेले बीज वाहून गेले. त्यामुळे मच्छीमार बांधवांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. त्यामुळे या समाजावर उपासमारीची वेळ आली आहे. वरील 5 तालुक्यातील मत्स्यपालन सोसायटीला शासनाने भरीव मदत करावी यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, मदत पुनर्वसन मंत्री, जिल्ह्याचे पालकमंत्री यांना मागणीचे निवेदन देण्यात आले.